नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आपण Chickan 65 तर सारखं बनवतो, तर आता ही फ्लावर घेतलेलं आहे, आपण Flower 65 बनवूया आता. तर ही एक प्लेट फ्लावर मी चांगला नीट करून घेतलेला आहे. तर ह्याला मी गरम पाण्यात धुवून घेणार आहे. पाणी मी वर गॅसवर कढईत ठेवले, थोडंसं मीठ टाकते, म्हणजे ह्यात जी आळी किडा जर काय असेल तर ती पूर्ण निघून जाते. थोडीशी हळद टाकली मी आणि आपल्याला शिजवून घ्यायचं नाही, पाण्यातून फक्त धुवून घ्यायचं आहे गरम. तर ही मी प्लेटभर फ्लावर ह्यात टाकून घेतलेलं आहे. गॅस पण बंद केलेला आहे मी. तर मी 5 मिनिटं पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. तर आता छान स्वच्छ धुतलं गेलेलं आहे. मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मगाची प्लेट खाली आहे, त्याच्यावर ही ठेवते, म्हणजे ह्यातलं पाणी पूर्ण नितळलं जाते. तर आपण ह्यात आता मसाला टाकून घेऊया. तर मी एक हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक बारीक करून घेतलेला आहे, ते अगोदर ह्यात टाकून घेते. ही तांदळाची पावडर, तांदूळ बारीक करून आणलेलं, दळून आणलेलं तांदळाचं पीठ आहे, 1-2 चमचे मी टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा धने पावडर, छोटा चमचा एक टाकलेला आहे. 1 चमचा गरम मसाला आहे. तिखट आपल्या आवडीनुसार टाका, मी 1 चमचा टाकून घेते. थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. थोडासा मॅगी मसाला घेतलेला आहे मी. तर आपण आता ही मिक्स करून घेऊया सगळं मसाला. ह्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे, बारीक चिरून घेतलेली. थोडंसं दही ओतून घेते ह्याच्यावर. आणि चिकन 65चा जी मसाला आहे ती मसाला मी व्हेजसाठी वापरलेला आहे. तर एक पुडी मी टाकून घेतले. तर बघा छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि हातानंच मिक्स केले का तर सगळीकडे सगळ्या ह्याला मसाला चांगला लागला जातो फ्लावरच्या प्रत्येक तुकड्या गणीस. तर मी गॅसवर कढई ठेवली आहे, कढईत तेल पण ओतलेलं आहे. आपण तळण्यासाठी टाकून घेऊया. तर आपल्याला हे छान असं दोन्ही साईडनं छान असं तळून घ्यायचं आहे. तेल माझं भरपूर ओतलेलं आहे, पूर्ण आपला फ्लावरचा तुकडा तेलामध्ये भिजलेला आहे. ही कढई मोठी असल्यामुळं तेल थोडं कमी दिसतंय. तर कमी गॅसवर मी छान असं तळून घेतलंय बघा, जास्त फुल गॅस पण नाही करायचा.
बघा छान असं तळून झाले. एका प्लेटमध्ये मी सगळं फ्लावरचे तुकडे काढून घेतले. तर जसं आपण Chickan 65 खातो तसं आज आपल्याला खायचं आहे Flower 65. दिसतंय ना चिकन सारखं? बघा का छोटे छोटे पीस तर आहेत. पीस कशाचे तर फ्लावरचे. तर तुम्ही कशाला वाट बघता, तुम्हीही असं पद्धतीने बनवून बघा. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.